Audio Jungle. Audio Jungle.
उद्देश काही नाही, फक्त लहान मुलांना पालनपोषण व्हावं ह्या उद्देशाने मी करत आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की आज पुढं आता इलेक्शन आलेले आहेत, त्यांनी फॉर्म भरतील आणि हे लोकांचं मन चेंज होतील म्हणून वाटलं असेल काही लोकांना, तसं काही नाही माझं. मी समाजकार्य करणार आहे आणि तो समाजकार्यच करणार आहे. राजकीयचं क्षेत्र तो वेगळा आहे आणि समाजकार्य आहे. लहान मुलांसाठी मी माझ्या मनात आलं की लहान मुलांसाठी काहीतरी आपण करायला पाहिजे, म्हणून ह्या उद्देशाने मी प्रत्येक अंगणवाडीला एक फ्रीज देण्याचा मी स्वतः विचार केलेला आहे आणि ह्याला राजकारणाचा काही संबंध नाही.
बशेश
किती किती गावांना, किती अंगणवाड्यांना दिलं आतापर्यंत काय?
आत्ता मी तर आता पन्नास जाहीर केलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त झाले तर सुद्धा मी देण्यास तयार आहे आणि कुठल्याही अंगणवाडीला फ्रीज नाही म्हणून म्हणणार नाही. तालुका दक्षिण सोलापूरमध्ये कुणी येऊ दे, माझ्याकडनं फ्रीज घेऊन जाऊ दे.
गेल्या वेळी आपण अपक्ष म्हणून अर्ज भरला होता, नंतर तो विड्रॉल केला.
हां, केलं.
आगामी विधानसभेसाठी तुमचं काय चे- भूमिका असेल?
हां, आणि ते विषय वेगळा म्हणजे कसं, हे राजकारणाचं झालं, हे समाजकार्य झालं माझं. आणि ह्या वेळेला मी पूर्ण दक्षिण सोलापूर गाव दौरा करणार आहे. गाव दौरा करून सर्व जे आपलं जनता जे सांगतील त्याच्यावरून मी विचार करून आणि शक्यतो मी ह्या वेळेला निवडणूक लढवणार हे नक्की आहे, परंतु सगळ्यांशी संवाद साधून करणार आहे.
म्हणजे कुठल्या पक्षाकडून आपण इच्छुक आहात?
मी कुठल्या आता मी पहिला बी जे पीचं जे होतं, मी बी जे पीला मागणी केलेलं आहे. बी जे पीने जर मला डावललं तरी अपक्ष म्हणून मी लढणार.
बसवेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आपण मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम राबवतात. आता तुम्ही फ्रीज देऊन राजकीय षटकार मारलेला आहात, तर यापुढील काळामध्ये हां
नाही, षटकार मारलं नाही मी. माझं एक लहान मुलासाठी एक छोटंसं काम केलेलं आहे.
हो,
कारण काय, त्या मुलं त्यांच्या मुलांच्या ह्याच्यात एक गोटभर जर पाणी जर गेलं तर मी ते मला आनंद वाटला, या उद्देशाने केलेलं आहे. मला हे ते राजकारणाचा विषय वेगळा आणि समाजकार्य वेगळा. आणि आजच करत नाही मी राजकारण. आता इलेक्शन आलं म्हणून करलं असं वाटत असेल, तसं नाही. मी आज पंधरा वर्षापासून मी करतच आलेलो आहे.
यापुढील काळात काय संकल्प आहे आपण?
पहिला आता फ्रीजचं पूर्तता करणार.
हो.
आणि जर बीजेपीने तिकीट नाकारले तर तुमची पुढील रूपरेषा काय असणार?
नाही नाही, अपक्ष थांबणार आहे ना मी. अपक्ष थांबायचं फिक्स आहे माझं.